नमस्कार मित्रांनो, आज सहज आपल्याशी चर्चा करावं म्हटलं, कारण जसजसा काळ वाढत जात आहे त्या त्या प्रमाणामध्ये आपल्याकडं दोन समस्या सर्वात महत्त्वाच्या होतात. एक तर नंबर 1 आरोग्य आणि नंबर 2 बेरोजगारी. मग आताच्या वाढत्या काळामध्ये, आताच्या ह्या युगामध्ये आपल्याकडं बिमारी आणि बेरोजगारीला आपण नियंत्रणात करू शकतो. बिमारी नियंत्रित करण्यासाठी आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्या फार महागड्या आहेत. पण आपण आपल्या देशाला जर मोठं करायचं असेल, आपल्या इथल्या पारंपरिक व्यवस्थेला जर मोठं करायचं असेल तर आपल्याकडं एक सर्वात मोठं साधन आहे आणि ते म्हणजे आयुर्वेद. आपण जेवढं जास्तीत जास्त आयुर्वेदाला प्रमोट करायचं काम करू तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडं आयुर्वेदातून आपल्या बिमाऱ्या दुरुस्त होतील आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा सहकार्य होईल. आणि त्यासोबत आपण जेवढा जास्तीत जास्त आयुर्वेद प्रमोट करू, आयुर्वेद प्रमोट करतेवेळी आपल्याकडे जी लोकसंख्या आहे ह्या बेमाप वाढलेल्या लोकसंख्येला आपण आयुर्वेदाच्या मार्फत एक चांगल्या प्रकारचा रोजगार सुद्धा देऊ शकतो. कारण जोपर्यंत आपण कितीही मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, कितीही आपण जर म्हटलं की आपण ह्या प्रकारे काम करूयात, आपण त्या प्रकारे काम करूयात, पण जोपर्यंत आपल्याकडे रोजगार निर्माण होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याच गोष्टी करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं एकच आहे की आपल्याला जर रोजगार निर्माण करायचा असेल तर आपल्याला प्रत्येकाला स्किल्ड करावं लागेल आणि प्रत्येकाला स्किल करण्यासाठी सध्या आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे. मग आपल्याकडे एकमेव पर्याय आहे ते म्हणजे Network marketing आणि डायरेक्ट सेलिंग. डायरेक्ट सेलिंग हा योग्य शब्द आहे आणि योग्य शब्दाच्या मार्फत आणि हा काम सध्या आपलं कायद्याला धरून आहे आणि कायद्याला धरून असल्यामुळे आपलं काम एवढं छान प्रकारे होणार आहे आणि यामुळे आपलं काम खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. बोलण्यावरून असं जाणवतं की आपल्याला खूप सारा चान्स आहे, खूप साऱ्या प्रगतीच्या वाटा आहेत, आपण सगळेच जण प्रगती करू शकतो, मला एवढं माहिती आहे. चला आपण सर्वजण मिळून प्रगतीला लागूयात. धन्यवाद.